देशाची राजधानी दिल्लीमध्ये सध्या घडामोडींना वेग आलाय. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दिल्लीमध्ये भाजप आणि काँग्रेसच्या गटात बैठकांचं सत्र सुरू आहे, तर दुसरीकडे दिल्ली सरकारमध्ये मोठा भूकंप आल्याचं चित्र आहे. कारण ईडीने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणूक तोंडावर असताना केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीकडून दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांना अटकपूर्व जामीन देण्यास नकार दिला होता. त्यानंतर लागलीच ईडीने कारवाई करून त्यांना अटक केली आहे. गेल्या अनेक दिवसापासून ईडीकडून अरविंद केजरीवाल यांची चौकशी सुरू होती. तसंच त्यांना चौकशी करता ईडी कार्यालयात बोलवण्यात आलं होतं. तब्बल नऊ वेळा समन्स बजावण्यात आला होता, परंतु प्रत्येक वेळी अरविंद केजरीवाल यांनी ईडी कार्यालयात जाणं टाळले. त्यामुळे अटकपूर्व जामिनासाठी त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली असता अटकेतून दिलासा देण्यास दिल्ली उच्च न्यायालयाने स्पष्ट नकार दिला.